माझ्यासारखा ना सगळ्याच गृहिणींना प्रश्न पडलेला असतो, किचनमध्ये शिरलं की आज दुपारी जेवणाला काय बनवायचं. त्यातल्या त्यात सगळेच घरी असले की आपल्याला एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी असं आपल्याला काहीतरी बनवायचं असतं आणि त्यामध्ये सगळ्यांनाच आवडलं पाहिजे असं सुद्धा आपल्याला विचार करायचा असतो. त्यासाठी ना आजची थाळी अगदी खास आहे. झणझणीत असा मटकीचा रस्सा आणि भरलं खारं वांगं असा आपल्या थाळीतला मेन मेनू असणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली. वांग्याचा काट्याचा भाग जो असतो तो आपल्याला इथे काटे काढून घ्यायचे. मसाल्यामध्ये काय घेतलेले, खोबरं घेतलेले, आलं लसूण घेतलेले, शेंगदाणे भाजून घेतलेले, धने जिरे बडीशेप पांढरे तीळ घेतलेले, दोन लवंगा, दोन काळी मिरी आणि एक विलायची फुटाणा डाळ मी इथे घेतलेली. सगळ्यात पहिलं आपल्याला कोरडा जो मसाला आपण इथे घेतलेला आहे, डाळ वगैरे, ते आपल्याला चांगलं इथे वास सुटेपर्यंत थोडासा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरंही आपल्याला इथे चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता इथे डायरेक्ट कोथिंबीर घालायची नाही आहे, तर कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात ते दांडे आपल्याला इथे घालायचे आणि मसाला इथे परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो मी इथे स्किप केलेला आहे, घातलेला नाही. कांदा आपण नंतर ना इथे घालणार आहे. मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिला कोरडा वाटला की त्यानंतर ना खोबरं शेंगदाणे घालायचे, ते आपल्याला वाटून घ्यायचे आणि नंतर ना थोडंसं पाणी घालून आपल्याला घट्टसर हा बारीक मसाला इथे वाटून घ्यायचा आहे. आता इथे काय झाले, माझं पाणी जरासं जास्त झाले त्यामुळे मसाला पातळ झालेला आहे. तुम्ही मात्र पाणी अंदाजामध्ये कमी करून घाला. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली, मीठ घातलेले आहे. जे मसाले नेहमीचे असतात ते सगळे मसाले त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. वांग्याला आपल्याला चार भागांमध्ये असं कापून घ्यायचे, मीठ घालायचं, मसाला एकत्र करायचा आणि कापलेल्या वांग्यांमध्ये मसाला आपल्याला इथे चांगला व्यवस्थित असा भरून घ्यायचा. आता जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला बारीक चिरलेला कांदासुद्धा आपल्याला यामध्ये मसाल्यामध्ये घालायचा आहे, तर तुम्ही इथे कांदासुद्धा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घालू शकता. पण जितक्या तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून आपल्याला इथे घालायचा आहे आणि नंतर ना आपल्याला इथे वांग्यामध्ये हा मसाला इथे भरून घ्यायचा आहे. वांग्याची पातळ भाजी नाही तर आपण खारं सुक्कं वांगं बनवतोय, त्यामुळे आपण इथे मसाला असा इथे भरून घेतलेला आहे. याच पद्धतीने बाकीच्या वांग्यांमध्ये सुद्धा आपल्याला हा मसाला इथे भरून घ्यायचा आहे. मसाला भरून झालेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला एक मोठी पळीभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं, जिरे आणि मोहरी घालायची आहे आणि नंतर ना एक वाटीभर मी बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथे कांदा आपल्याला जास्त लालसर करायचा नाही, तर मीडियम असा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. नंतर ना जे मसाले आपण इथे घातले होते. हळद, हिंग आणि थोडंसं लाल तिखट आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे, म्हणजे मसाल्याला कलर चांगला येतो. नंतर ना भरलेली वांगी यामध्ये घालून वांगी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आता इथे आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. बघ, इथे तुम्ही लक्षात ठेवा, वांग्याची आपण पातळ भाजी बनवत नाही आहे, तर खारं मसाला वांगं बनवतोय, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाफेवरती वांगी आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपला हे वांग्याचा मसाला बनवून इथे तयार झालेला. बघू शकताय छान तेल सुटलेले आहे, पाणी पण आटलेले आहे आणि याच पद्धतीने आपल्याला थोडंसं ते असं लपतपीत ठेवायचं. आता मटकीचा रस्सा बनवून घेणार आहे. भाकरी म्हटलं ना चुरून खाण्यासाठी पातळ रस्सा आपल्या घरात नेहमीच पाहिजे नसतो. इथे खोबरं घेतलेलं आहे भाजून, थोडंसं तेल घालायचं आणि लालसर होईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर ना त्यामध्ये घालायचं आहे कांदा, टोमॅटो, आलं लसूण, दोन हिरव्या मिरच्या घाला. तुम्हाला कोथिंबीरचे देठ तुम्हाला यामध्ये घालायचे असेल तर तुम्ही इथे घालू शकता. मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालून मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना खोबरं आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आणि नंतर ना थोडंसं पाणी घालायचं, परत खोबरं चांगलं वाटायचं. जितकं शक्य होईल तेवढं खोबरं तुम्हाला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोचा मसाला गार झाला की त्यामध्ये घालून तोही आपल्याला इथे बारीक वाटून घ्यायचा आहे. शक्यतो ना मटकीची भाजी अगदी याच पद्धतीने बनवायची, त्यामुळे खायला एकदम चवदार लागते. जास्त कोणता मसाला यामध्ये घालू नका. मटकीच्या भाजीला शक्यतो मसाला याच पद्धतीने बनवा. तर इथे मसाला आपला वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक असा मी इथे वाटून घेतलेला आहे. आता कढईमध्ये एक पळीभर तेल घालायची, जिरी मोहरी घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कढीपत्ता तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता. कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा. लाल तिखट सगळ्यात पहिले तेलामध्ये घालायचं, म्हणजे रश्श्याला कलर चांगला येतो. आणि नंतर ना बाकीचे नेहमीचे जे मसाले भाजीला वापरतो ते सगळे थोडे थोडे घालायचं. केलेलं वाटण घालायचं, एक दीड चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा, झाकण ठेवायचं आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. अधनंमधनं मसाला थोडासा हलवून घ्यायचा, म्हणजे खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची. असं या पद्धतीने करायचं. नंतर ना काय करायचं, त्यामध्येच आपल्याला मटकी घालून घ्यायची. आता इथे मी मटकी वाफवलेली नाही, डायरेक्ट मटकी मी इथे शिजायला घातलेली, कोथिंबीर घातलेली. थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं. मटकीसुद्धा वाफेवरती थोडीशी शिजून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. असं केल्यामुळे काय होतं, रश्श्याला कलर चांगला येतो, मटकीसुद्धा मसाल्यामध्ये थोडीशी शिजली जाते, मसालाही चांगला शिजतो आणि कालवणाची चव अधिकच वाढते. आता पाणी घालून घेतलेलं आहे, एक खळखळून उकळी घ्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा, झाकण थोडंसं ठेवायचं आणि दहा मिनटं वाफेवरती मटकी आपल्याला इथे शिजवून घ्यायची. दहा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय मटकी छान शिजली गेलेली आहे, तरीसुद्धा आपल्या कालवणाला खूप मस्त आलेली आहे. तर इथे झाली आपली ही मटकीचा रस्सा बनवून तयार. आता आपण इथे घेणार आहे भात लावून. आता एक वाटी तांदूळ घेतलेले, स्वच्छ धुवायचं, अर्धा चमचा मीठ घालून आपल्याला कुकरला भात इथे शिजवून घ्यायचा. तीन चार शिट्ट्यांमध्ये भात छान होतोय. त्यानंतरनं झणझणीत असा मटकीचा रस्सा आहे, भरलं मसाला वांग आहे. त्यासाठी चपाती नाही तर बाजरीची भाकरीच त्याबरोबर छान लागते, म्हणून इथे बाजरीची भाकरी बनवून घेणार आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचे. तुम्हाला जर बाजरीची भाकरी आवडत नसेल तर तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी कोणतीही तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते इथे खाऊ शकता. तर इथे भा भाकरीचं पीठ मळून घेतलेले, हातावरती भाकरी थोडीशी आपल्याला अशी थापून घ्यायची. नवशिक्या जर असेल तर अगदी तुम्ही भाकरी या पद्धतीने बना, म्हणजे तुमच्या भाकरीला चीर जाणार नाही आणि भाकरी व्यवस्थित येईल. पळपाटावरती शक्यतो थापण्याचा प्रयत्न करा, जर तुम्हाला ती परातीमध्ये थापायला जमली नाही तर. नंतर ना भाकरी थापून घेतली, तव्यामध्ये भाकरी घातली की लगेच पाणी लावून घ्यायचं. थोडंसं पाणी सुकलं की भाकरी उलटी करायची आणि दोन्ही साईडने तव्यावरती छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपली बाजरीची भाकरी जी आहे ती अशी टम फुगली गेलेली आहे आणि मस्त अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. तर भाकरी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही इथे भाकरी बनवू शकता. आता बनवूया आपण जेवणाचं ताट. सगळ्यात पहिलं ना जेवणाचं कोणतंही ताट असो भाताने सुरुवात करायची. सगळ्यात पहिलं भात ठेवून घ्यायचा, पातळ रस्सा ठेवायचा, सुकी भाजी ठेवायची, भाकरी ठेवायची आणि नंतर तुम्हाला काय ठेवायचे ते तुम्ही आपल्या ताटामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण इथे रोजच्या जेवणातली छान अशी गावरान पद्धतीने झणझणीत थाळी बनवून घेतलेली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा. थाळी तुम्हाला कशी वाटतात, आपल्या नेहमीच्याच थाळ्या तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा फ्रेंड कमेंट करून नक्की सांगत जा. परत एकदा अशाच थाळीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.